श्री शिवाय नमस्तुभ्यम. आता आपण बघणार आहोत चंद्रग्रहाविषयी माहिती. मागील भागामध्ये आपण सूर्यग्रहाची माहिती घेतली की सूर्यग्रह कोणत्या गोष्टींचा कारक आहे, त्याला अर्घ्य दिल्यानंतर काय फळ मिळते. तसंच चंद्राला सुद्धा अर्घ्य देण्यामध्ये येते. चंद्र हा सोम आहे. सोम या गोष्टीचा अर्थ आहे भगवान शिवशंकर ही चंद्राची देवता आहे आणि चंद्र हा मनाचा कारक आहे. चंद्रमा मनसो जातः असा वेदमंत्र पुरुषसुक्तामध्ये येतो आणि चंद्र मनाचा जसा कारक आहे तसाच तो पत्रिकेमध्ये मातेचा कारक आहे, गृहसौख्याचा कारक आहे, म्हणजे घरातील कौटुंबिक सुखाचा, मातेचा आणि मनाचा तो प्रमुख कारक ग्रह आहे. चंद्र हा वनस्पतींचा कारक ग्रह आहे आणि चंद्र हा पाण्याचा कारक आहे, दुधाचा कारक चंद्र आहे, इत्यादी गोष्टींचा चंद्र हा कारक आहे, औषधांचा कारक आहे. म्हणूनच चंद्रग्रहाला पत्रिकेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असे आहे की चंद्रावरून आपल्याला पत्रिकेमध्ये गुरुबळ समजते, चंद्रावरून आपल्याला पत्रिकेमध्ये शनीची साडेसाती समजते, कारण साडेसाती ही चंद्राला लागते. अशा प्रकारे चंद्रावरून इत्यादी गोष्टी असल्यामुळे आपल्याला चंद्राला अनन्यसाधारण असे महत्त्व त्या ठिकाणी जे प्राप्त झाले आहे निसर्गाकडून ते दिसत आहे. मग पत्रिकेमध्ये चंद्र जर पीडित असेल, पीडित म्हणजे दोन पापग्रहांच्या मध्ये चंद्र बसला असेल, म्हणजे पापकर्तरी योगात चंद्र असेल, अथवा पत्रिकेमध्ये चंद्रावरती पापग्रहांचा प्रभाव असेल, म्हणजे चंद्र शनी बरोबर असेल, राहू बरोबर असेल, केतू बरोबर असेल, अथवा चंद्र हा अष्टम स्थानामध्ये पापग्रहांपासून पीडित असेल, अथवा चंद्र 6, 8, 12 मध्ये पापग्रहांपासून पीडित असेल, तर पीडित अवस्थेतल्या चंद्राला अनुकूल करण्यासाठी कोणकोणते उपाय आहेत आणि काय उपाय केल्यानंतर चंद्राची कृपा प्राप्त होऊ शकते याची संक्षिप्त माहिती आज आपण घेणार आहोत. व्हिडिओमध्ये वर बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की चंद्राला अर्घ्य तुम्ही कसे देऊ शकता. चंद्रोदय हा सूर्योदयाप्रमाणेच होतो. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राकडे जर तुम्ही सतत ठराविक वेळेत म्हणजे साधारणतः एक 5 ते 10 मिनिटाच्या कालावधीपर्यंत चंद्राकडे सतत एकाच नजरेने आणि एकाच कॉन्सन्ट्रेशनने सतत पाहिले तर चंद्राच्या तेजामुळे तुमच्या डोळ्याची जी तेजस्विता आहे, डोळ्यांमधले जे तेज आहे ते वाढताना दिसेल आणि डोळ्यांचे विकार दूर होताना दिसतील. त्यानंतर चंद्राला जर तुम्ही दुधाने अर्घ्य दिले, म्हणजेच चंद्राचे धातू जे सांगितलेले आहेत त्या धातूमध्ये चंद्राच्या मुख्य धातू आहे चांदी, म्हणजे चांदीचा तांब्या घेतला, त्यात दूध घातले आणि चांदीच्या तांबणामध्ये सूर्याला ज्याप्रमाणे अर्घ्य देतो त्याप्रमाणे चंद्राला जर अर्घ्य दिले, सोम सोमाय नमः, सोम सोमाय नमः या मंत्राने जर चंद्राला 3 वेळा अर्घ्य दिले तर तुम्हाला चंद्रदेवतेची कृपा प्राप्त होऊ शकते. चंद्राची देवता सोम आहे आणि चंद्रा पाण्याचा कारक आहे, म्हणजेच शंकराला ससंकल्प जलाभिषेक केला तर चंद्राची कृपा प्राप्त होऊ शकते. चंद्र हा पत्रिकेमध्ये अनुकूल होऊ शकतो. ज्याप्रमाणे वडिलांना नमस्कार केला तर सूर्याची अनुकूलता प्राप्त होते, त्याप्रमाणे जर आईला नमस्कार केला तर माता असल्यामुळे आईला जर आपण नमस्कार केला तर आपल्याला चंद्राची कृपा प्राप्त होईल. लक्षात घ्या, पत्रिकेमध्ये चतुर्थ स्थान हे आईचे आहे, गृहसौख्याचे आहे आणि चंद्र त्या स्थानाचा कारक ग्रह आहे. परंतु वैदिक हिंदू धर्माप्रमाणे, सनातन धर्माप्रमाणे तीन गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये माता स्वरूप आहेत. एक म्हणजे आपली जन्मदात्री आई, दुसरी म्हणजे धरणी माता आणि तिसरी म्हणजे गोमाता. तर गोमातेला तांदूळ या गोष्टीवरती चंद्राचा अंमल आहे. तांदूळापासून पदार्थ तयार करून ते जर गाईला दिले सोमवारी सकाळी 6 ते 7 मध्ये चंद्राच्या होऱ्यात अथवा चंद्राचा होरा बघून अन्य दिवशीही जर <clears throat> त्या होऱ्यामध्ये गाईच्या मुखामध्ये आपण तांदूळापासून बनवलेले पदार्थ दिले तर चंद्रग्रहाची कृपा तुम्हाला सहज अनुकूल, चंद्रग्रहाची कृपा प्राप्त होईल आणि चंद्रग्रह सहज अनुकूल होईल. चंद्राला प्राप्त करून चंद्राला अनुकूल करण्याचे दुसरे मार्ग असे आहेत की चंद्र हा पाण्याचा कारक आहे. मग तुम्ही एखाद्या अशा ठिकाणी म्हणजे अपंग संस्था आहेत अथवा शालेय संस्था आहेत तिथे जर पाण्याची व्यवस्था केली तरीसुद्धा चंद्राची कृपा तुम्हाला प्राप्त होताना दिसून येईल, कारण चंद्र पाण्याचा कारक ग्रह आहे. अपंग ठिकाणी केलेत पाण्याची व्यवस्था तर तुम्हाला अपंगांचा कारक शनी असल्यामुळे चंद्राबरोबर शनीची कृपा प्राप्त होताना दिसून येईल. म्हणजेच काय, तर आपण पाण्याचा सदुपयोग केला आणि तो उपयोग लोककल्याणासाठी अथवा समाजकल्याणासाठी केला, म्हणजे पाण्याचे दान देणे इत्यादी गोष्टी केल्या तर चंद्राची कृपा सहजरित्या अनुकूल चंद्र होऊन त्याची कृपा प्राप्त होईल. चंद्राची कृपा प्राप्त झाल्यानंतर तुमचे मानसिक संतुलन ढासळणार नाही, मनाने तुम्ही कायम आनंदी राहाल, मन स्टेबल म्हणजे अतिशय स्थिर होईल आणि मजबूत होईल. तसेच मला गृहसौख्य मिळेल आणि चंद्र ज्या ज्या गोष्टींचा कारक आहे त्या सगळ्या गोष्टी अनुकूल होण्यास सुरुवात होईल. हातावरती हा जो पार्ट आहे, हा जो पोर्शन आहे हाताचा, हा भाग आहे, हा चंद्रपर्वत आहे. या चंद्रपर्वतांवरती जाळी नसेल अथवा चंद्रपर्वतावरती कोणत्या प्रकारचे क्रॉस नसतील तसंही दिसत आहे, तो प्लेन असेल आणि तो उठावदार असेल म्हणजे जास्त उठलेला असेल आणि मांसल असेल तर चंद्रपत्रिकेमध्ये अनुकूल आहे आणि त्याची कृपा तुम्हाला प्राप्त आहे हे तुमच्या हातावरही दिसून येते. चंद्राचा पौराणिक मंत्र आहे आणि बीजमंत्र आहे. बीजमंत्र आहे शराम शरीम शरौम सहा सोमाय नमः. या मंत्राचा दश सहस्र म्हणजे 10,000 इतका जर जप केला तर तुम्हाला चंद्राची कृपा प्राप्त होण्यास कोणतीही अडचण येणार नाही. हा जप आसनावरती स्थिर बसून पूर्वाभिमुख अथवा उत्तराभिमुख होऊन चंद्राचा जप केल्यास तुम्हाला चंद्राची कृपा प्राप्त होऊ शकते. वैदिक मंत्र आहे आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमृष्ण्यं भवावाजस्य संहते. हा चंद्राचा वैदिक मंत्र आहे. या वैदिक मंत्राचाही तुम्ही जर 10,000 दशसहस्र इतका जर जप केलात तर चंद्राची कृपा तुम्हाला प्राप्त होणार आहे, यात संशय नाही. श्री शिवाय नमस्तुभ्यम.